उदगीर जिल्हा परिषद शासकीय व खासगीअनुदानित शाळांमध्ये इयत्ता पहिली ते आठवीच्या 2024-25 या शैक्षणिक सत्राच्या पहिल्याच दिवशी विद्यार्थ्यांना पुस्तके देण्याचे शिक्षण विभागाचे नियोजन आहे. ही पुस्तके एकात्मिक स्वरूपाची असून मराठी, उर्दू माध्यमांचा यात समावेश आहे. पाठ्यपुस्तके उपलब्ध झाल्यानंतर तालुकास्तरावर पोहोचवली आहेत. एकही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये, शाळेतील गळतीचे प्रमाण शून्यावर आणण्यासाठी समग्र शिक्षा अभियानांतर्गत विविध उपक्रम राबवले जातात. पहिल्याच दिवशी पुस्तके मिळाल्याने विद्यार्थ्यांत त्याचा सकारात्मक बदल दिसून येईल, असा या उपक्रमाचा उद्देश आहे. महिनाभरापूर्वी बालभारतीकडून पुस्तके तालुक्यातील पंचायत समित्यांकडे रवाना करण्यात आली होती. ही पुस्तके पंचायत समितीमधून शाळांमध्ये पोहोच करण्यात येत आहेत. शनिवार, 15 जूनपासून नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होणार असून पहिल्याच दिवशी पुस्तके दिली जाणार आहेत.